एस पी ओरिजिनेटिव्ह न्यूज यांच्या माध्यमातून व एस पी एन ज्वेलर्स तसेच शंकरराव खबाले यांच्या सौजन्याने घेण्यात आलेल्या गौरी सजावट स्पर्धेला उदंड प्रतिसाद. स्पर्धेचा निकाल जाहीर. गौरी सजावट स्पर्धेवर ग्रामीण भागाचा वरचष्मा. एस पी ओरिजिनेटिव्ह न्यूज यांच्या माध्यमातून तसेच S P N jewellers Karad व माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले यांच्या सौजन्याने घेण्यात आलेल्या गौरी सजावट स्पर्धेला कराड शहरासह ग्रामीण भागातून उदंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेवर ग्रामीण भागाचा वरचष्मा पाहायला मिळाला. या स्पर्धेत चचेगाव येथील स्नेहल पवार यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यांनी सण, उत्सव, परंपरा व त्यांचे महात्म्य आकर्षक पद्धतीने आपल्या सजावटीमधून साकारले होते. याचबरोबर अपडेट झालेली दुचाकीवर बसलेली गौरी या ठिकाणी साकारण्यात आली होती. केवळ सण उत्सवच नव्हे तर त्यांच्या पाठीमागे असणारे शास्त्रही या सजावटीच्या माध्यमातून अनुभवायला मिळाले. याबरोबरच शेतकरी राजाचं घरही या ठिकाणी साकारण्यात आले होते. द्वितीय क्रमांक मिळवलेल्या शिवाजीनगर गोटे येथील निर्मला तांबे यांनी आकर्षक गौरी सजावटीसह सुंदर पंढरीची वारी साकारली होती. या पंढरीच्या वारीच्या माध्यमातून जणू जिवंत देखाव्याची अनुभूती मिळाली. वारीत सहभागी झालेले वारकरी, पालखी सोहळा तसेच टाळ मृदुंगाच्या गजरात निघालेली दिंडी या सर्वांचे नेटके सादरीकरण निर्मला तांबे यांच्या सजावटीमधून पाहायला मिळाले. तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या सुपणे येथील रुपाली शिंदे यांनी आपल्या सजावटीमधून बैलगाडा शर्यतीसह शेतकरी राजाचे घर व त्याची गृहिणी असणारी गौरी साकारली होती. ग्रामीण भागाचा बाज या गौरी सजावटीमधून पाहायला मिळाला. चौथा क्रमांक मिळवलेल्या घारेवाडी येथील वर्षा जाधव यांनी संत परंपरेचे महात्म्य सांगणारी सजावट आकर्षक पद्धतीने साकारली होती. यामध्ये महाराष्ट्रामधील विविध संत आणि त्यांचे प्रबोधनात्मक कार्य आपल्या सजावटीमधून जिवंतपणे साकारण्याचे काम वर्षा जाधव यांनी केले होते. तर पाचवा क्रमांक मिळवलेल्या मलकापूर येथील महेश्वरी जाधव यांनी महिलांना देण्यात येणाऱ्या सुविधा, त्यांच्यासाठी असणारे कायदे याबाबतचा आकर्षक गौरी सजावटीचा देखावा सादर केला होता. यामध्ये डॉक्टर असणारी गौरी साकारण्यात आली होती. सध्याच्या काळात महिलांसाठी आवश्यक असणाऱ्या गरजा व सुविधा या ठिकाणी पाहायला मिळाल्या. तर उत्तेजनार्थमध्ये वाखान रोड कराड येथील माधुरी रानबरे यांनी स्त्रीची शक्ती हा गौरी सजावटीचा देखावा सादर केला होता. डॉक्टर कीर्ती पाकले मलकापूर यांनी आपल्या सजावटीमधून सणांचे महत्त्व आकर्षकपणे मांडले होते. तर कोळे येथील मंगल चव्हाण यांनी बळीराजाचं घर आणि त्यांची कारभारीण तसेच गौराईचे पारंपरिक घर साकारले होते. कराड येथील अश्विनी थोरात यांनी आपल्या सजावटीमधून मल्हारी म्हाळसा व जागरण गोंधळचा देखावा आकर्षकपणे सादर केला होता.
आगाशिवनगर येथील गणेश कॉलनीमधील आकांक्षा पाटील यांनी सध्याच्या काळात स्त्रियांवरील होत असणारे अत्याचार याबाबतचा देखावा सादर करून लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातले होते. एकूणच या गौरी सजावट स्पर्धेला कराड शहरासह ग्रामीण भागातून उदंड प्रतिसाद लाभला. सर्वांनीच आपल्या परीने आकर्षक गौरी सजावट करण्याचा यशस्वी प्रयत्न केला होता. यामुळे विजेत्यांना निवडताना परीक्षकांचाही कस लागला. त्यातून उत्कृष्ट असणाऱ्या गौरी सजावटींची निवड केली आहे. विजेत्या स्पर्धकांना S P N jewellers limited यांच्या वतीने हजारो रुपयांची एक ग्रॅम प्लेटेड ज्वेलरी देण्यात येणार असून माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव खबाले यांच्या सौजन्याने विजेत्यांसह उत्तेजनार्थ पारितोषिके मिळवलेल्या स्पर्धकांना आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे. एस पी ओरिजिनेटिव्ह न्यूजच्या माध्यमातून गौरी सजावट स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचे मनपूर्वक आभार. पारितोषिक वितरणाची तारीख लवकरच कळवण्यात येईल. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.